आणि आता एक दुःखद बातमी, भारती Prataprao Pawar यांचं आज सायंकाळी दीर्घ आजारानं निधन झालेलं आहे. सकाळ माध्यम समूहाचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांच्या त्या पत्नी होत. सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे पुण्यात आल्यानंतर सकाळच्या माध्यमातून त्या अनेक उपक्रमात सहभागी होत. औंधजवळील बालकल्याण संस्थेमध्ये त्या सुमारे 35 वर्ष सक्रिय होत्या. तिथं त्या विश्वस्त देखील होत्या. बालकल्याण संस्थेतील प्रत्येक उपक्रमात त्या सहभागी होत. अनेक मुलामुलींना त्यांनी तेथे चित्रकलेचे धडे दिलेत. तेथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशीही त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. तसेच सकाळ संचलित कोरेगाव पार्क आणि कोथरूड येथील अंधशाळेतही त्या विश्वस्त होत्या. तेथील अनेक उपक्रमांमध्ये त्या सहभागी होत. त्यांच्या जाण्यानं सामाजिक क्षेत्रात पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त होते. उद्या पुण्यात त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. भारती पवारांचं वयाच्या 77व्या वर्षी निधन झालेलं आहे. उद्या पुण्यात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. दीर्घ आजारानं भारती पवार यांचं निधन झालंय. अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा सातत्यानं सहभाग असायचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.